महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठमोठ्या घडामोडी होताना दिसत आहे. Devendra Fadnavis मुख्यमंत्री पदावर कायम आहे. Eknath Shinde आणि अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. यामध्ये फडणवीस आणि अजित पवारांची गट्टी शिंदेंना गंभीर आव्हान उभी करते. उपमुख्यमंत्री म्हणून शिंदेची आगामी भूमिका आणि राजकीय भविष्य याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी साहिल आणि आपण बघत आहात देता का ठोकू मराठी यूट्यूब चॅनल. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेमध्ये बंडखोरी करून मुख्यमंत्रीपद मिळवलं, पण महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणात त्यांच्या नेतृत्वावरती नवे प्रश्न निर्माण झाले. भाजपासोबत सत्ता वाटाघाटीमध्ये त्यांच्या भूमिकेवर मर्यादा सुद्धा येऊ शकते. उपमुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर त्यांच्या निर्णय क्षमता कितपत ठळक राहणार आहेत हा सगळ्यांच्याच मनात असलेला मोठा प्रश्न आहे. Shivsena ठाकरे गट आणि Shinde Gat यांच्यातील संघर्ष हा महाराष्ट्राच्या राजकारणातला मेन मुद्दा आहे. शिंदे गटाला आता स्वतःची ओळख प्रस्थापित करणे, नेत्यांना एकत्र ठेवणं आणि मुंबई महानगरपालिका निवडणुकांमध्ये प्रभावी कामगिरी करणे गरजेचे आहे. मुंबई मंचावरून ठाकरे गटाचं वर्चस्व संपवणं हे शिंदे गटासाठी फार मोठी कसोटी ठरणार आहे. त्यामुळे Shinde Gat फक्त भाजपाच्या आधारावरती तग धरू शकेल का, की स्वतःची ताकद निर्माण करेल, हा प्रश्न सुद्धा अनुत्तरितच आहे. मराठा आरक्षण हा महाराष्ट्रातील राजकारणाचा सगळ्यात मोठा संवेदनशील असा मुद्दा आहे. मराठा समाजाचा विश्वास टिकवणं आणि ओबीसी समाजाच्या मागण्यांना सुद्धा न्याय देणं हे शिंदे यांच्या राजकीय भविष्यात निर्णायक ठरणार आहे. या प्रश्नांवरती त्यांना निर्णायक भूमिका घ्यावीच लागणार आहे. भाजपासोबत संबंध टिकवणं हे शिंदे गटासाठी फार महत्वाचं आहे. उपमुख्यमंत्री म्हणून त्यांच्या अधिकारांवर मर्यादा येण्याची सुद्धा शक्यता आहे. पण या सत्तेमध्ये सुद्धा स्वतंत्र ओळख निर्माण करणे आणि आपलं राजकीय अस्तित्व टिकवणे ही मोठी जबाबदारी त्यांच्यावरती सुद्धा आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शिंदे गटासाठी निर्णायक ठरतील. मतदार वर्ग विस्तारण्यासाठी प्रभावी रणनीती आखणं, प्रचार मोहिमा राबवणं आणि भाजपासोबतचे मतभेद सांभाळणं हे आवश्यक आहे. सगळ्या आव्हानांना तोंड दिलं तर त्यांना मोठे यश मिळवता येऊ शकते. शेतकऱ्यांचे प्रश्न आणि महाराष्ट्रातील विकास प्रकल्पांवरती लक्ष केंद्रित करणे, विशेषतः उद्योग प्रकल्पांचा स्थलांतर रोखणं हे शिंदे यांच्या भूमिकेतील महत्त्वाचे मुद्दे असणार आहे. यासाठी ठोस धोरण राबवणं हे त्यांच्या गटासाठी आवश्यक आहे. तर मंडळी, Eknath Shinde यांना राजकीय भविष्य सुरक्षित ठेवण्यासाठी अनेक आव्हानांना सामना करावा लागणार आहे. तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी आणि विश्लेषण बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Like, comment, and subscribe.